करायचं पण त्याचं ऐकून तरी घ्या किमान तुम्ही. आणि मला विश्वास आहे की आता एक चांगलं वातावरण या भागातलं होईल. दुसऱ्याच्या विरोधकाच्या गाडीमध्ये कुणी बसायचं नाही. एखादा आला, बस माझ्या गाडी ह्या वस्तीपर्यंत जाऊन येऊ, तुला काय हरकत आहे? अजिबात जमणार नाही. मी खरंच सांगतो बरं का. हा, राजकारण, समाजकारण, काम हे फाटी बाय फाटीच आपल्याला करावं लागेल. इकडं फाटी महायुतीची आहे, इकडं फाटी आपल्या विरोधकाची फाटी आहे. काय होतं हे मग घोटाळा होतो सांगतो तुम्हाला. आणि म्हणून आपण सर्वांनी ही भूमिका स्पष्टपणाने घ्या. आता मतदान होईपर्यंत मी इथंच आहे, कुठं जाणार नाही, काय काळजी करू नका. रोज पुन्हा आमचा या भागात आम्ही येणारच आहे. पुन्हा कार्यकर्ते येतील, पुन्हा जिल्हा परिषद गावगावी बैठका होतील, आणखीन तुम्ही परत वाड्या वस्त्यावरच्या बैठका घ्या, घोंगडी बैठका होतील, सगळं होईल. आणि शेवटच्या 5-6 दिवसामध्ये एक जॉईंट सभा होतील. मग गावड्याच्या सभेचं टायमिंग ठरलं की तुम्हाला आम्ही सांगू. त्यावेळेस अख्खा जिल्हा परिषद मतदारसंघच आपण गोळा करू शकतो तुम्हाला, अख्खा जिल्हा परिषदचा मतदारसंघ. आणि मग ती माझी फायनल सभा सांगतो. अशा आपण त्या 7 सभा आपण घेणार आहे. अशा आपण इंदापूर शहरातली एक मोठी सभा आपण आता घेणार आहोत. आणि मग मात्र त्यांनी त्यांची सगळी माणसं आणावी, आपण आपली सगळी माणसं आपण आणू. असू दे, काय होतंय काय, आणि ह्याला सुद्धा आपला विचार पटलाय म्हणून ते आला. आता मुक्या जनावराला जर आपला विचार पटत असेल तर बोलक्या माणसाला किती लवकर पटला पाहिजे तो विचार. पण पुन्हा एकदा आपण सर्वांनी सुमित्राताईंना आपलं भरघोस मतदान द्यावं. आणि पुन्हा एकदा इंदापूर तालुका हा शब्दाला जागणारा तालुका आहे, हा संस्कृतीला जागणारा तालुका आहे, हा तत्वाला जागणारा तालुका आहे आणि हा निष्ठेनं काम करणारा इंदापूर तालुका आहे. अशा प्रकारचा संदेश हा मोदी साहेबांपर्यंत, अमित साहेबांपर्यंत जाणार आहे. एक लक्षात ठेवा, बारामती लोकसभा ही ती निवडणूक झाली आता बरं का. ज्यावेळेस 5 तारखेला काउंटिंग चालू होईल ना, सकाळी 10 वाजता, म्हणजे ह्याच टायमिंगला ज्यावेळेस टीव्हीवर आपल्याला बातमी दिसेल ना की आपला उमेदवार इतक्या इतक्या लाख मतांनी पुढे आहे, मी तुम्हाला आजच सांगतो की काउंटिंग पुढे सुरू झालं, लीड बसायला लागला आपल्याला, सगळ्यात पहिला फोन इंदापूर तालुक्याला कोणाचा येणार असेल तर तो मोदी साहेबांचा आणि अमित शाह साहेबांचा येणार आहे. एवढा मान आहे ह्या. आणि त्यामुळं विचार वेगळा करा तुम्ही, सांगतो हे असलं इथलं नका डोक्यात घेऊन सांगतो तुम्हाला.
आणि आता आम्ही ना अजित पवार एक झाल्यानंतर काय चिंता आहे हो सांगा मला. तुम्हाला काय कुठली अडचण येईल का सांगा, खरंच सांगा. आता मी घेतो जबाबदारी अजित पवारची, काय काळजी करू नका. मी खरंच घेतो जबाबदारी अजित. तुम्ही काम सांगा मला, हे काम करायचंय. पालकमंत्री अजित पवार आहे, अर्थमंत्री अजित पवार आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, पाटबंधारे मंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, सांगतो. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण भाजपचे आहेत, सांगतो. दुसरं कोणाकडे जायचंय आपल्याला सांगा, जायचंय दुसरं कोणाकडे? होय बघू नाही, बुडी बंधारा करायचा, हे बंधारे करायचे, षटपळ तलावाची उंची वाढवायची, तळं भरून काढायचंय, बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न आहे, वाघाळा टँक असेल, खडकवासल्याचं पाणी असेल, तरंगवाडी प्रश्न, मदनवाडी परिचय, अण्णा तुमच्याकडचे पाझर तलाव असतील, उजनीचं पाणी आहे, गाळपेरीचा प्रश्न आहे, पुनर्वसनाचे प्रश्न आहेत, अतिक्रमणाचे प्रश्न आहेत, गायरानाचे प्रश्न आहेत, गावठाणाचे प्रश्न आहेत, कोण सोडवणार आहे सांगा? कोण सोडवणार आहे? कुणाकडे जाणार आहे आपण? सत्ता नसल्यावर कोण ऐकतो? ऐकल का कोणी सांगा मला तुम्ही? आता निराविमाची काळजी सोडून द्या. जे काय त्रास झाला आपल्याला, मी आजच सांगतो आपल्याला, निराविमा कर्मयोगी साखर कारखाना आता इथून पुढच्या काळामध्ये इतर कारखान्यापेक्षा सुद्धा अधिकचा दर आणि वेळेवर पैसे तुमच्या खात्यात देण्याची जबाबदारी आमची. सगळे प्रश्न मिटले आता संपूर्ण. हे राजकारणामध्ये अडत होतं एकामेकाचं, दुसरं काय होतं सांगा? ह्यांनी अडवायचं, आपलं जोर थांबवायचं, त्यांनी थांबवायचं. आता काय थांबत नाही. आता गाडी एक्सप्रेस मार्ग, पालखी मार्गाला लागली गाडी. आता स्पीड ब्रेकर बी हटला आणि मध्ये आधी कोणी हात करून गाडीत बसणारा वर्ग बी संपला तो. त्यामुळे आता लाईन क्लिअर आहे. मी काय बघा, माझा काय वैयक्तिक स्वार्थ नाही काय, तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम केले, काय असतं आयुष्यामध्ये सांगा. तुम्ही मला 20 वर्ष आमदार केलं, काय होतं? मोठे भाऊवर आपण प्रेम केलं, आपण साधी माणसं आहे. 20 वर्षाचे 18 वर्ष मंत्रीपद मिळालं, उद्याचं नशीब भविष्य उद्यातलं काय कोणी बघितलंय? पण कधी आपण कोणावर अन्याय केला का? एखाद्याचं काम झालं नसेल, कधी कोणावर खोट्या केसेस केल्या का? हे उदाहरण घ्या तुम्ही. माणसं का आपल्या जवळ राहतात? मला काल अजित पवार म्हणले, काय म्हणलं, हे काय रो म्हणलं, तुमच्याकडे तुमचं पद नसताना सुद्धा एवढी माणसं येतात कशी काय? मला एकच कारण आहे म्हणलं की आमची त्यांची नाळ जोडलेली आहे आणि ती नाळ काय अशी कुठल्या लाभासाठीची नाही म्हणलं, प्रेमाची नाळ जोडलेली आहे. आणि म्हणून माणसं बरोबर राहतात, येतात, जातात. प्रेम आहे, प्रेम सगळ्यात महत्वाचं आहे, विश्वास सगळ्यात महत्वाचा आहे. म्हणून आता ह्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल करू. पुन्हा एकदा आपण ताकदीनं महायुतीच्या उमेदवाराचं काम करून आपण पुढे जाऊया एवढाच विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा लक्ष्मी नरसिंह यांच्या प्रतिमेला साक्ष तुम्हाला विचारतो, आता काही शंका राहिली का?
नाही.
सगळं क्लिअर झालं? जर काय असेल तर अजून विचारा, मला सांगतो तुम्हाला. सगळ्या प्रश्नांची उत्तरं, सगळे सोल्युशन माझ्याकडे आहेत. मी तुमच्यापेक्षा 10 मुद्दे जास्त सांगून सुद्धा वर सगळं चर्चा करून आलोय सगळं. त्यामुळं असा काय कुठला विषय राहिलेला नाही. आता काम एवढंच करा, आपल्याला मतदान जास्तीत जास्त टक्केवारी वाढली पाहिजे, बाहेरचं मतदान आणलं पाहिजे. आपलं मतदान जर कुणाचं नोंदवायचं राहिलं असेल तरी सुद्धा अजून आपल्याला संधी आहे. ऑनलाईन आपण नवीन मतदार सुद्धा नोंदवू शकतो, काय अडचण नाही. या पद्धतीने आपण काम करू. आज आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांना स्वागत करतो आणि माझं लाभलेलं भाषण.